चंद्रपूरच्या भद्रावती तालुक्यामध्ये भीषण अपघात झालाय. दर्शनावरून परत येणाऱ्या शिवभक्तांचा अपघात आहे. एका तरुणाचा मृत्यू आहे. सतरा प्रवासी जखमी आहेत. बारा जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी अनिल ठाकरे यांच्याकडून. अनिल, काय अपडेट?
लागवी नक्कीच काल महाशिवरात्री निमित्त काही भाविक आहे भटाडा येथील शिवमंदिरात गेले होते. तिथून परत येताना वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झालेला असून या अपघातामध्ये जवळपास सतरा प्रवासी आहेत ते जखमी आहेत. त्यातील एका प्रवासीचा मृत्यू झाला असून बाकी जे दहा ते बारा प्रवासी आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात गंभीर असल्याने त्यांना चंद्रपूर येथील शासकीय महाविद्यालयामध्ये भरती करण्यात आलेले असून त्यांची त्यातील दोन जणांची परिस्थिती आहे अजूनही चिंताजनक असल्याची माहिती पुढे येत आहे.
हम्म
लागवी.
निश्चित अनिल, धन्यवाद तुम्ही दिलेला सविस्तर माहिती करता. I T साठी उद्यापासून अर्ज करता येणार आहे. राज्यातील आठ हजार सहाशे पन्नास शाळांमध्ये एक लाख बारा हजार जागा उपलब्ध आहेत. पुण्यातील शाळांमध्ये सर्वाधिक जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. मुलांच्या प्रवेशाकरता दहा मार्च पर्यंत अर्ज भरता येतील. कोल्हापूरमध्ये महिलेची अनैतिक संबंधातून हत्या आहे. पोलिसांच्या तपासातून हत्येचा उलगडा झालाय. या प्रकरणी एकाला अटकही करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून ही कारवाई आहे. बातमी ठाण्याची. अयोध्या कॉम्प्लेक्समध्ये इमारतीचा स्लॅब कोसळलेला आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी नाही.
मध्ये स्लॅब पडलाय रूमचा. हा, हे थोडक्यात वाचलेत.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.